मला पहिले विचार असं कसं झालं म्हणून तर मी सांगितलं असतं.
बर.
तर ती मोबाईल तर ठेवणं झालं पाहिजे होतं ना. असं आहे का? कसलं आहे तर काय?
Hello guys, good morning, welcome to my new blog. काय झालं?
नक्की आता सकाळचं नऊला पावणे सव्वा नऊला असं झोपायचं म्हणलं ना, शोभतंय का? हा व्यायाम नाही काय नाही. पहिलं पाच सहा किलोमीटर जात तर होतं, आता ह्या पंधरा दिवसात नाही.
तुमच्या मनासारखं होतंय की.
हा थंडी वाजते म्हणून जात नाही म्हणा.
हा तेच की थंडी वाजते म्हणून जात नाही ना म्हणून त्यात आता तुमच्या मनासारखं होते की.
हा दुसऱ्या बरं की तुम्हाला येतंय. हा
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
वार वा, उद्या जावा मग, जाऊ उद्या.
किती हुशार आहे तू बघ. हं?
बोलच बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता? मावा.
थांब ना जरा.
किती हुशार आहे तो. कितीला जेवायचं आहे?
येस बॉस, झालेलंच आहे. दहा वाजून दहा वाजतच आलेले आहेत. Yes boss. साहेब आमचे कुठे गेले? अरे आज बघे वेगळीकडे गेलेला दिसतोय. बघू बागी हो, क्या करते तू बहीण थंडीत? ये चला ये बघू बघू इधर बेटी बेटी ई ई ओ उयो बागी येणार आहेस हात नाही? पप्पा बसले तिथे.
अरे पप्पाच काय चाललं सकाळ सकाळ मस्त.
हावरायच ग एक नंबरला. आज आहे चवळीची आमटी आहे आणि भाजी वेगळीच आहे आज, जगा वेगळी भाजी. कुठली भाजी आहे ती?
कुठली हो? कमळाची. केळीचं कमळ असतं त्याची
त्याची भाजी शी आणि चपाती सुरगुरु.
हं, शी होय शी म्हणे.
हा बघ्या.
सोड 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 की आता
सर.
आता आता काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या.
थांब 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 थांब, काठी आण, थांब आणू काठी, थांब आणू का, आणू काठी, थांब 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 थांब, sir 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 sir.
हो सोड. हे गाईज, तो फायनली आलेलो आहे घरी आणि जवळपास कामही झालेलं आहे. आणि आता मम्मी गेल्या bagheera ला फिरवायला. तर दिसत असेल का नाही काय माहीत नाही तुम्हाला, दिसणारच नाही सहजासहजी.
<laughs> तर असा आहे सीन. मम्मी bagheeraला फिरवणं म्हणजे खूपच मुश्किल आहे. बघूया बघ्याचं रिॲक्शन काय होतंय. चला लवकर लवकर पोचू त्यांच्याजवळ. तर रिटर्न फिरलेले आहेत दोघेच्या दोघं. उफ, शांत आहे आजकाल गडी, त्यामुळे टेन्शन नाही मम्मीला. ए अगे बाय, आ का ग, हा ओ चला जा चला. काय बघ्या, चला मम्मीचं काय चाललंय बघूया. ये. अरे बापरे, आज काय मम्मी वेगळं स्पेशल करते काय तरी.
नाही आणताना भजी करते,
ये बघा, आज स्पेशल भजी आहे, पालक के भजी.
पालक भजी,
वा ठीक आहे.
कोथिंबीर की भजी आहे. हे अजून पालक भजी करायची.
कोथिंबीर
हम्म, कोथिंबीरीचं आणि परत नंतर पालकचं थोडं.
कोथिंबीर वडी असते का भजी केस? कोथिंबीर बेसन वडी असते ग बाया.
भजी,
बघूया मी जरा माझ्या
कोणतं कळत नाही तुला, कोणतं कळत नाही.
भजीचं नाव ऐकून बघ्या पण आलाय
माझ्या पद्धतीने मी केले, बघूया टेस्ट.
मस्तपैकी. आहा
टेस्ट बघ बर, खाऊन बघ टेस्ट
बर, टेस्ट बघायचं आहे,
बघ लवकर पटकीना.
बघूया टेस्ट. लय गरम असेल, थोडा वेळ थांब. ही की थांबणार नाही, पटकन करणार.
हो बाय, हो कर त्याला ते कर, ती घे त्याला, ती ठेव, ती बा हे घे, गिंडी घे त्याला.
बर ओके ओके. ओ बा लांब वा, बॉम्ब फुटायला लागलाय,
काय
बॉम्ब फुटतोय. टेस्ट बघ म्हणाल ती,
म्हणले तर बघा गेलं.
टेस्ट बघू. बेस्ट, मस्त मस्त मस्त. तुम्हाला नाही, तुला पण नाही.
ओके ओके पालक भजी.
बघा बघते बघा कसा आला, बघ आला. घबरा, तुला नाही, तुला चालत नाही.
पोरीला भाताचं केला ती बंद करा ना, ती तुम्हाला जेवायला देत असेल तीच ऐका मग.
कळलं?
भाताचं
चला बघायला पहिलं खायला घालून मग भेटू तुम्हाला.
त्याला भातात पाहिजे. हा कसं आहे, वडी करा, कोथिंबीर वडी बनवा की काय होतंय.
कोथिंबीर वडी
हा कोथिंबीर भरपूर आहे हो.
या बघा सुरू झालं आता, हे संपल्याशिवाय कमी होत नाही.
आधी आधी कस नाही नाही आधी कसलं झालं ते सांगा मला आणि नंतर मग खा.
मला पहिले विचार असं कसं झालं म्हणून तर मी सांगितलं असतं.
बर
तुमचा ती मोबाईल तर ठेवणं झालं पाहिजे होतं ना, असं आहे का नाही?
हा
कसलं आहे तर काय हा
त्याला विचार बघ.
चला विचार हे बघ. <laughs>
कसलं झालेत काय अजून चव चव एका नक्क्यानं चव कळते माणसाची.
हो, हात झाडलं त्याने.
हा.
अजून एक खायचा विचार आहे बघ त्यांचा.
पवन
हा, बघ बाबा ते बघ.
माझा उपवास आहे.
असू दे, खाऊ आता तसंच.
बघ बघ. काय असतं काम ते कांदा टाकून केलं म्हणून चांगलं लागलं.
तर म्हणते तर आपूट पान करून बघ बर मोठं.
हा, असं म्हणलो.
मग ती काय केलं मग आपुटच पान आहे ती आता. हा.
पण टेस्ट असं बोल, पण टेस्ट असं.
नाव
आता कोण खाणार नाही, खाणार नाही, राहू दे.
मला चकुल्या झालं.
फटाकडे फुटायला आले इथं. नवीन वर्षाचं नवीन वर्षाचं स्वागतच झालेलं आहे फटाकडे फुटून.
मला चकुल्या चकुल्या झाली, मला बस झालं. मला चकुली झाली बस, चला.
बघा.
चकुली येतेस ना.
हा, त्यामुळे मला काय अडचण नाही.
चला आता जेवताना काय काय बघूया.
आता काही सुद्धा येणार नाही की.
दंगा तरी दररोजच आहे आणि संपणारा नाही आहे दंगा, त्यामुळे लवकरात लवकर आपण संपवण्याचा प्रयत्न करू दंगा हा.
नवीन वर्षाच्या
चला
असं काय किती किती होते
तर चला जेवूया. मम्मी अजून गरमागरम भजी करत्याच, पप्पा इकडे खाऊन खाऊन संपवतात, त्यामुळे इकडे गरमागरम चालूच आहे.
पप्पाला कधी मिळालं नाही ना, त्याला काय करायचं?
आणि पप्पा म्हणतात मला कधी मिळालं नव्हतं,
व्हिडिओ चालू बरोबर.
हा, त्यामुळे मी मला मिळालं नाही म्हणून मी खायला लागले.
असं आहे. बघा पप्पांना भजी मिळाली नाही तितक्या दिवस.
हा,
तर आज आहे चकुल्या स्पेशल, मुळातच चिरलेलाच आहे. भजी, पालक भजी, कांदे भजी आणि चपाती गरमागरम होत्याच.
कांदा घ्या तिकडं.
वरनं अजून मेथीची भाजी आहे, भात. सुरू करू, खाऊ आणि भेटू परत. चला इकडं एक एक संपा लागलेला आहे,
उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.
असं आहे. चला आणि अजून टेस्ट काय नाही, अजून जराशी कन्फ्यूज वाटते चेहऱ्यावरनं.
तिखट नसते.
मीठ बी कमी.
मीठ पण कमी आहे म्हणतात
मीठ खायचं नाही शुगर.
त्यांना, त्यांना तुम्हाला खायचं नाही म्हणतात,
बी पी शुगर आहे ना.
खवा आणि.
खावा नाही म्हणतात. चला काय ब्लॉगला इथं संपतो.
हम्म.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.